तुला झोप आली? झोप आली तुला? बरं, मी तुला गोष्ट सांगते, मग गोष्ट ऐकत ऐकत झोप. हा, अशी झोपायचं. माहिती का, आजीबाई असते त्याच्यामध्ये. अजून कोण अजून असतो? हा बघ, असला सिंह. असला सिंह असतो. सिंह कसं करतो? अजून असतं टायगर. टायगर कसा करतो? कसा करतो? वाघाला वाघाला. हा, आणि एक असती आजीबाई. आजीबाई कशी करते ऐक ना. मग आजीबाई असते बरं का. इकडे बघ. हां हां, चल हाताची घडी घाल. ये गुड बॉय. हां, एक असते आजीबाई, तिला ना लेक असते एक, तिचं लग्न झालेलं असतं. मग एक जंगल असतं, त्या जंगलाच्या पलीकडे लेकीचं घर असतं आणि जंगलाच्या अलीकडे आजीबाईचं घर असतं. मग आजीला लई लेकीची आठवण येते, तिला इतकं जाऊ वाटतं तिच्याकडं. हां, मग तिला ना जंगलातून जायचं असतं. मग एके दिवशी ठरवती आणि निघती आणि जंगलातून जाती. मग तिला वाटेत भेटतो कोण? सिंह. सिंह म्हणतो, ए म्हातारे, कुठे चाललीस? आता मी तुला खाऊन टाकणार. म्हातारी म्हणते, नको रे, मला नको खाऊ, बघ मी किती लुकडी आहे, मला थोडंसुद्धा मांस नाही, आणि तुला खायचंच असेल तर खा, पण तुझं पोट पण नाही भरणार. माझ्या लेकीकडं जाईन, तूप रोटी खाईन, लाडू खाईन, अजून काय खाईन? काय खाईन अजून? काय आवडतं? बिस्किट खाईन, चॉकी खाईन आणि जाडजूड होईन, मग येईन, मग तुम्हाला खाऊन टाक. आजीबाई तशीच पुढे जाती आणि मग तिला कोण भेटतो? लांडगा. लांडगा म्हणतो, हे म्हातारे, आता मी तुला खाऊन टाकणार. हां, तसंच येतो चालत चालत. म्हातारी म्हणते, नको रे, मला नको खाऊ, बघ मी किती लुकडी आहे, मला खाऊन तुझं पोट पण नाही भरणार. मग मी माझ्या लेकीकडे जाईन, काय काय खाईन सांग बरं? तूप रोटी खाईन, अजून काय खाईन? दुवा सांग ना, अजून काय खाणार?
No.
Biscuit, चॉकी, बिस्किट, अजून ॲपल, बनाना द्यायचा का? हां, बनाना पण. आणि एवढं सगळं खाईन आणि अशी जाडजूड आणि एकदम ढुली ढुली होईन आणि मग मला तू खाऊन टाक. ती म्हणते ठीक आहे. आजीबाई तशी जाते पुढे, लेकीकडे राहते, मस्त मज्जा करते, छान छान कोको मेलनचे व्हिडिओ बघती, मज्जा करती. अजून काय करते?
गाड्यांचे व्हिडिओ बघती, अजून काय बघती, गाडी बघती, बॉन बॉन पण बघते. आणि मग तिला इतकं करमतं तिथं. आणि जेवण पण करते, 4-4 5-5 टाईम खाते, मस्त पोट भरून जेवण करते. आणि मग काय होतं माहिती आहे का, मी एके दिवशी 4-5 दिवस हां शंपा.
शंपा.
मग तिला जायचं असतं परत तिच्या गावाकडं आणि जायचा रस्ता तर जंगलातूनच असतो. मग आजीबाई लय टेन्शनमध्ये असते. मग तिची लेक काय म्हणते माहिती आहे का, एवढं टेन्शन का घेते तू, तुला काय झालं? ती म्हणते, अगं मला वाटत माझी वाट बघत बसलेत सिंह आणि लांडगा, मला खाऊन टाकणार आहेत आणि वाघ पण आहे. मग ती म्हणते, थांब तू टेन्शन घेऊ नको. मग एवढा मोठा भोपळा आणती, एवढा मोठा, केवढा दाखव, हां एवढा मोठा भोपळा. हां, आणि मग असं सगळं काढती त्याच्यामधल्या बिया बिया आणि हां, आणि आजीबाईला म्हणते त्याच्यात बस तू, ते भोपळ्यामध्ये बस. आजीबाई टुनकन बसते त्याच्यामध्ये आणि म्हणते टाटा बाय बाय, आता मी जाते पुढे. मग जंगलात जाते. मग तिला भेटतो लांडगा. लांडगा म्हणते, ए भोपळ्या, तू या आजीबाईला बघितलीस का? ती आजीकडूनच जाणार होती. ती म्हणते, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या, चल रे भोपळ्या. काय म्हणते, काय म्हणते, चल रे भोपळ्या, टुन्नक टुन्नक. अयो दुवा तो झोपला आमच्या, झोप आली रे बाबा दुवाला. हां, मग काय होतं माहिती का? <laughs> पुढची गोष्ट नाही ऐकायची. मग काय होतं माहिती आहे का, मग तशी भोपळा पुढं पुढं जातो. मग लांडग्याला येतो डाऊट, त्याला वाटतं हे काहीतरी घोटाळा आहे. मग जातो तिच्या मागं मागं. पुढं भेटतो वाघ. वाघ म्हणतो, हे भोपळ्या, आजीबाईला बघितलंस का? तो म्हणतो, नाही, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या, टुन्नक टुन्नक.
यांका.
हां, मग ना वाघाला कळतं, त्याच्यात आजीबाईसारखा आवाज येतो. तर म्हणते थांब, आणि भोपळ्याला धरतो. आजीबाईला बाहेर यावंच लागतं. मग काय होतं माहिती आहे का, ऐक ना, आजीबाईला पकडते, तिकडून लांडगा पण येतो. मग दोघं आजीबाईला म्हणते, ते म्हातारे आम्हाला फसवून चाललीस का, थांब आता तुला खाऊनच टाकतो. असे निघतात म्हातारीला खायला. म्हातारी म्हणते, थांबा खा, पण आधी तुमच्या दोघातून ठरवा मला कोण खाणार. लांडगा म्हणताय मी खाणार, वाघ म्हणताय मी खाणार. कसं करतंय वाघ? वाघ कसं तोंड करतंय, कसं?
हा, खाऊन टाकणार. मग दोघांमध्ये लागते भांडणं, लय भांडतेत. मग म्हातारीला भेटतो चान्स, हळूच तिथून पळून जाती भोपळ्यात बसून. म्हणती, काय म्हणती? चल रे चल रे भोपळ्या. हा, ओके. समजली तुला गोष्ट? कळाली? आवडली तुला गोष्ट? काय वा, काय वापर आहे तुझ्या पायाचा, वा वा. काय पकडलंस बघू? बरं पकड पकड, धर. काय तुझा खेळ आहे. झोप आता, तुला गोष्ट सांगितली ना, झोप झोपा, डोळे दाख. झोपला दुवा, झोपला. आता कोणीच डिस्टर्ब करू नका. झोपला दुवा माझ्या, झोपला. पाय वरती करून झोपायचे काय? बाय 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 कर, बाय.